तर hello guys, welcome to a new vlog. तर आज आम्ही तुम्हाला आम्ही आणि डॅडाने घेतलेल्या फटाक्यांचा आम्ही काय काय घेतले फटाके ते दाखवणार. पहिलं मी सगळ्यात माझ्या जवळच्या मधून ते सगळ्यात चांगल्यापर्यंत मी तुम्हाला दाखवणार आहे. सगळं नॉर्मल, मग परत ते मोठेवाले फटाके दाखवणार मग मी तुम्हाला. पहिले आपले नॉर्मल चक्रीचे बॉक्स आहे हा. ह्याच्यामध्ये ट्वेल्व छोटे प-, अ, येतात पीसेस, म्हणजे ट्वेल्व छोटेवाले बॉक्सेस ज्याच्यामध्ये ट्वेल्व छोटे पीसेस असतात, एवढे एवढेसे चकलीचे. तो मून ट्रॅव्हलर्सला नेक्स्ट. हे मून ट्रॅव्हलर्स तुम्ही आज बघू शकता इकडून. हे मून ट्रॅव्हलर्स आपण एका बाटलीमध्ये, काचेची बाटली नॉर्मली मध्ये ठेवतो आपण, तर त्या काचेची बाटलीमध्ये वरती जाऊन ब्लास्ट होतं. काय कलर नसतो ह्याला, पण फक्त ब्लास्ट होतो ते हवेत जाऊन, तेवढंच असतं. पुढचं आपण घेऊ बँग. हे हे मॅच क्रॅकर म्हणतात ह्याला. तर हे आपण हे एक छोटासा असं रो गोल टाईपचा असतो. एक साईडला त्याचं ब्लॅक असतं आणि एक साईडला ते कसलं तरी पावडर असतं त्याचं पर्पल कलरचं. इकडून मग ते जे पर्पल साईड असते तिकडून असं ते बा मॅचस्टिकसारखं ते करायचं आणि मग ते लाय फायरवर लाईट होतं आणि मग आपण म्हणजे फेकायचं ते. ओके, ह्याचे मी चार घेतलेत, एकामध्ये सिक्स्टी पीसेस येतात, पण फटाफट संपून जातात दिवाळीमध्ये, त्याच्यामुळे मी चार पॅकेट घेतले. नेक्स्ट हेल इकडं होईल ते म्हणजे टॅबलेट टाईप असतात ते, तर ते असे वरती होतात, म्हणजे जसं स्नेक वर जातो तसं ते असे असे म्हणजे ते होत, म्हणजे ते पावडरमध्ये होऊन जातात वरती होऊन.
काय नाव आहे याचं?
कुठलं रे? हां, Cobra black snakes.
दाखव. Cobra black snakes.
परत येतात मॅजिकल शॉट्स. हे मॅजिकल शॉट्स इकडून इकडून ग्रीन ग्रीन लाईन कुठे येते? हां, इकडून, सॉरी इकडून ते ग्रीन लाईनला पेटवायचं, हातात खाली धरायचं हे असं, आणि मग ते वरती होऊन फुटतं ते.
यात कलर्स असतात का?
कलर कलर जास्त नसतात, फक्त फुटल्यावरती थोडा स्मोक येतो कलरचा, तेवढं जास्त नसतं. बाकी काय ह्याचे दोन घेतले चांगले असतात.
ओके ओके.
पिली क्रॅकर सगळ्यांना माहिती आहे, पिली क्रॅकर वा ह्याला ठेवायचं, आग लावायची, पेटवायचं आणि मग ते फुटतात तुट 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 करून.
तुडतुड करून.
हां, तर हे आम्ही एक दोन तीन चार पाच पाच घेतलेत. मग मी घेतलेत पाच पॅकेट ऑफ ते गोल्डन स्पार्कलर फुलझडी म्हणतात आम्ही.
हम्म.
तर म्हणजे सगळ्यांनाच हे जर काय झालं, हे हे मी एकच घेणार होतो. हे मो ॲक्च्युली मोठं बॉक्स आहे. नॉर्मली ते छोटे छोटे बॉक्समध्ये असतात असले साईजचे, पण तो छोटावाला बॉक्स नाही सापडला तर हाच घेतला आम्ही.
काय म्हणतात त्याला? दाखव.
याला happy boom ground boom flower. ते चक्री टाईप पण म्हणजे थोडा फायरवर घुमणार घुमतो पण आणि थोडं म्हणजे फुटतो पण पिले क्रॅकर सारखं तसं काहीतरी होतं.
अच्छा.
तर ॲक्च्युली काय झालं, मला मला वाटलं की हे घेतलं नाही, काय मी घेणार होतो, मी घेतलं नाही, मी टाकलं. मग पण म्हणलं नको नंतर नको नको घ्यायला. मग डॅडाने आई परत टाकलं मला न सांगता आणि मग मला वाटलं घेऊन टाकू एकदा तुझं घ्यायचं तर. मी टाकलं तर चुकून आमच्याकडे आता दोन आले.
मोठे मोठे फटाके ना?
आता मोठे कुठं, आता आपल्याकडे फाउंटेन आहे आणि अजून थोडं फटाके आहेत. हे हे फाउंटेन आहे हे
त्याला पॅकिंग का नाही व्यवस्थित?
काय माहित का बॅटरीवाले फाउंटेन आहे.
इंडियात पण भेटत असतील ना असे फटाके?
I think so. हा इकडून इकडं लावायचं ते, इकडं बॅटरीला कुठे गेली बॅटरी आहे ती, तर ते त्याला लावायचं आपण इकडून,
हम्म.
तर इकडं जातं आणि मग ते ब्लास्ट म्हणजे होतं.
ओके.
मग हे फाउंटन I think एक one and half minute चालत असतील, एवढं जास्त नाही चालत नॉर्मली. तर हे राहिलं आपलं
जबरदस्त दिसते.
सुपर थ्री मिनिट. हे हे पण एक फाउंटन आहे, पण फाउं फाउंटन आहे
दाखव. हम्म.
पण हे काय आहे कलरफुल फाउंटन आहे आणि जास्त वरती आहे त्याचं रीच
हम्म. ओके.
जास्त वरती पण आहे आणि ॲक्च्युली ह्याच्यात डबल चालतं, ह्याच्या एकाच्या डबल चालतं. कुठे गेलो? हां, एलियन आर्मी तिकडे. ही आपली थोडे मोठे फटाका आहे हा. हे फटाका मला माहिती नाही कसं आहे, पण ते आयडिया देतो मी. ते ॲक्च्युली त्याला एक काहीतरी लावलं आहे आणि ते म्हणजे ते पेटवलं ना तर ते गोल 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 फिरून वरती जातं आणि मग ते ब्लास्ट होतं, कलरफुल असतं ते.
हम्म. हां.
कलरफुल नाही, हे तुम्ही थंबनेलला पाहिलंच असेल, कलर ब्ल्यू रॉकेट.
हम्म.
हे रॉकेट्स आहेत मोठे असे, बघा केवढं मोठं आहे,
हम्म.
खूप मोठे असतं. तिकडून ते पेटवायचं काढून ह्याला.
हम्म. या दिवाळीला डबल सेलिब्रेशन, इंडिया जिंकली एशिया कप है ना?
हा डॅडा म्हणलेला जर नाही जिंकली जर नाही जिंकली जर नाही हा जिंकली तर बाहेर नेईल खायला.
आणि नाही जिंकली तर नव्हता नेणार, मग आपण बाहेर जेवून आलो ना.
हा हा तर आपल्याकडे आहे एट शॉट्स, सिक्स पीसेस आहेत ह्याच्यामध्ये.
हम्म.
एक दोन तीन चार पाच सहा as you can see. हे एट शॉट्स हातात नाही पकडायचे असतात. आणि इकडून कुठून तरी लाईट अप करतात हे.
कुठून तरी
आता मला कळत नाही. फटाके वाजवायच्या दिवशी
इथं दिसतंय ना फायर here,
इकडं वाटतं काहीतरी पे माहिती आहे, पण ग्रीन काहीतरी होईल नाही असंच पेट I think असंच पेटवायचं इकडं लावून, तर मग ते होईल.
ही ऑफ साइड आहे सी ना. Okay
तर ह्याच्यामध्ये काय होतं, ते एट शॉट जातात वरती आणि ब्लास्ट होतं. खूप कलरफुल असतात, खूप चांगले. तर हे आम्हाला खूप चांगल्या रेटला मिळालं तर घेतलं.
okay, compare to other shops
Comparison नव्हतीच, हेच घेणार होता आम्ही.
नव्हतीच. मग चांगल्या रेटला तुला कसं माहीत स्वस्त आहे ते?
स्वस्त म्हणजे ते थोडं स्वस्त वाटलं त्याच्यामुळे.
स्वस्त. अच्छा ठीक आहे. मज्जा करणार आता फटाके वाजवून दिवाळीला.
अजून घ्यायचेच.
अजून घ्यायचे आता बास की.
हा नाही, मला ट्वेंटी फाय शॉर्ट घ्यायचे अराउंड टू. आणि आणि वाटतं हे किंवा हे एक्स्ट्रा घेईल
आणि फटाके एकटा वाजवणार का सोबत वाजवणार आहे कोणाच्या?
माझे फ्रेंड्स बरोबर
आणि मोठं पाहिजे ना कोण?
असतील तिकडं अंकल.
काय सांगतील मेसेज?
तर मी तर वाजवणार हे फटाके माझे फ्रेंड्स आणि माझ्या डॅडा बरोबर, कारण आपल्याला फटाके म्हणजे अंडर ॲडल्ट ऑब्झर्वेशन वाजवायला पाहिजे, नाहीतर आपल्याला लागू पण शकतं फटाके.
हां, करेक्ट, बरोबर बोललास.
तर हे होते माझे फटाके आणि मी अजून घेणार आहे, तर त्याचा पण व्हिडिओ होईल सून येईल तो,
ओके, बट हां,
दिवाळीच्या वेळेस येईल तो, कारण की दिवाळीच्या वेळेस घेणार मी. तर हे
बस स्ट्रिक्टली आणि strictly under observation of our parents or adults आपण फटाके वाजवायचे, ठीक आहे?
ठीक आहे,
हे सगळ्यांसाठी हो ना?
ओके.
हम्म. तर मग अजून काय?
अजून फटाके कमी
नाही, ठीक आहे,
नाही, अजून पाहिजे, बघूया, नाही
बघूयात आपण. हां, बघू,
बघू.
ठीक आहे. मग आधीच तर आता काय मज्जा करणार त्याच्या फ्रेंड सोबत.
अजून अजून फटाके घेणार आहेत मी, मम्माचं ऐकणार नाहीये मी.
हां हां
मम्मा मी अजून फटाके घेणार.
हां, आणि तू तुझ्या फ्रेंड सोबत परत डॅडासोबत फटाके वाजवणार आहे, बरोबर?
हा,
आणि मज्जा करणार आहे.
मज्जा करणार, मज्जा.
तसंच सगळ्यांना पण सांग, जे व्ह्युअर्स असतील तुझे बघणारे त्यांना पण सांग, तुम्ही पण एन्जॉय करा, फटाके वाजवा आणि सेलिब्रेट करा दिवाळी आणि आपलं क्रिकेटचं
जी
जीत, म्हणजे एशिया एशिया कप जिंकली म्हणून.
सेम सेम
ठीक आहे, तर भेटूयात आता
पुढच्या व्लॉग मध्ये.
ते बाय बाय.
बाय.